नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण थालीपीठ बनवतो. भाजणीचे थालीपीठ, बाजरीचे थालीपीठ, नाचणीचे थालीपीठ, तसेच मिश्रपीठे वापरून थालीपीठ बनवतो. तसेच वेगवेगळ्या भाज्या घालूनसुद्धा बनवतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ग्लुटेन फ्री फक्त ज्वारीचं पीठ वापरून थालीपीठ कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. ह्या थंडीमध्ये मस्त सकाळच्या नाष्टयासाठी बनवा ज्वारीच्या पिठापासून गरमागरम थालीपीठ आणि दही. ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ करण्यासाठी मी परातीत ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरे आणि ओवा घालून हे पेस्ट करून घेतलेलं आहे. हे सर्व यामध्ये घालते आणि अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे, हे पण यामध्ये घालते. त्यानंतर मीठ घालते चवीपुरतं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. तर हे सर्व मिक्स करून पीठ मळून घेते. त्याच थालीपीठ करण्यासाठी पिठामध्ये मिरची, लसूण, जिरे, ओवा याची पेस्ट, कांदा, कोथिंबीर, तीळ सर्व मिक्स करून आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातील छोटासा गोळा घेऊन मी तव्यावर थालीपीठ थापून घेते. तर मी तवा गॅसवर ठेवायच्या आधी तव्यावर एकदम पातळ असं थालीपीठ थापून घेते. आधी मी तव्याला तेल लावून घेते, म्हणजे थालीपीठ पटकन निघेल. तेल लावून घेते ह्या तव्याला चांगलं. त्यानंतर ह्या पिठातील छोटासा एवढा गोळा घेतलेला आहे आणि हे थालीपीठ चांगलं थापून घेते तव्यावर. हाताने आधी असं थोडंसं करून घ्यायचं. त्यानंतर तव्यावर हाताला पाणी लावून चांगलं पातळ असं थापून घ्यायचं आहे. पातळ असं थापून झालेलं आहे. आता मध्ये गोल करते, गोल गोल असे करून घेते. यामध्ये आपण तेल सोडायचं आहे आणि मग हे मी गॅसवर थालीपीठ भाजून घेते. सगळ्या गोलमध्ये मी तेल सोडते आणि बाजूलाही तेल सोडून घेते.
आणि आता गॅस चालू करून त्यावर हे तवा ठेवून थालीपीठ दोन्ही बाजूंनी चांगलं भाजून घेते. केलेलं आहे. त्यावर आता हे तवा ठेवून ह्याच्यावर झाकण ठेवून चांगलं खमंगायचं आहे. झाकण ठेवून आपण थालीपीठ भाजून घेतलेलं आहे, एका बाजूनी भाजून घेतलेलं आहे. आता हे उलटून घेते. एका बाजूने चांगलं खमंग भाजलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने चांगलं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ, ज्वारीचे थालीपीठ दोन्ही बाजूनी चांगलं खमंग भाजलेलं आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या पिठाचे थालीपीठ करून घेते. मस्त ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ तयार झालेले आहेत. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे थालीपीठ आपण दहीबरोबर, खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. अतिशय पौष्टिक असा थालीपीठ तयार झालेला आहे. ह्यामध्ये आपण कुठलंही पीठ वापरलेलं नाही, फक्त ज्वारीचं पीठ वापरून तयार केलेलं आहे. त्यामुळं हे थालीपीठ ग्लुटेन फ्री आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी, छान छान आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.